मराठी सोपान या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इथे आपण करतो अगदी सोप्या भाषेत अभ्यास. मागील तीन व्हिडिओमध्ये आपण शब्द म्हणजे काय, शब्दांच्या जाती व प्रकार, विकारी व अविकारी जाती म्हणजे काय आणि नाम व नामाचे प्रकार, तसेच सर्वनाम व सर्वनामाचे प्रकार यांचा अभ्यास केला. तुम्ही जर अद्याप ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जातीचा तिसरा प्रकार विशेषण म्हणजे काय व विशेषणाचे प्रकार हा घटक अभ्यासणार आहोत. तर विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण म्हणतात. तर ज्या नामाबद्दल विशेष माहिती सांगितली आहे त्या नामास विशेष्य असे म्हणतात. उदाहरणे बघूया. पहिले उदाहरण आहे, रोहन हुशार विद्यार्थी आहे. यात रोहन कसा विद्यार्थी आहे याबद्दल अधिक माहिती, विशेष माहिती देण्यात आली आहे. विद्यार्थी या नामाबद्दल विशेष माहिती देण्यासाठी हुशार या विशेषणाचा वापर केला आहे. दुसऱ्या उदाहरणात राजूचा कुत्रा काळा आहे. यात राजूचा कुत्रा कसा आहे याबद्दल विशेष माहिती दिली आहे. त्यासाठी कुत्रा या नामाची विशेष माहिती देण्यासाठी काळा हे विशेषण वापरले आहे. तिसरे उदाहरण बघू. माझ्या हातात पाच पुस्तके आहेत. यात हातातील पुस्तकांची संख्या किती आहे याबद्दल विशेष माहिती दिली आहे. पुस्तके या नामाची पाच या संख्येने विशेष माहिती दिलेली आहे. तर चौथ्या उदाहरणात नेहाचे पाठांतर उत्तम आहे. यात नेहाचे पाठांतर कसे आहे याबद्दल विशेष माहिती दिली आहे. पाठांतर या नामाची विशेष माहिती देण्यासाठी उत्तम हे विशेषण वापरले आहे. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात: गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. चला तर आता या एक एक प्रकारचा सविस्तर अभ्यास करू. पहिला प्रकार आहे गुणवाचक विशेषण. नामाच्या रंगाचे, रूपाचे, आकाराचे, चवीचे किंवा नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण दाखवणाऱ्या विशेषणास गुणवाचक विशेषण असे म्हणतात. म्हणजेच जे विशेषण नामाचा गुण किंवा रंग, रूप, आकार किंवा चव दाखवतो त्या विशेषणास गुणवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरणे बघूया.
पहिले उदाहरण आहे बिरबल चतुर होता. यात बिरबल या नामाचा विशेष गुण चतुर या गुणवाचक विशेषणाने दाखविला आहे. दुसऱ्या उदाहरणात नागपूर स्वच्छ शहर आहे. यात नागपूर या शहराबद्दल अधिक माहिती देण्यासाठी स्वच्छ हे गुणवाचक विशेषण वापरले आहे. तर तिसऱ्या उदाहरणात लांडगा धूर्त प्राणी आहे. यात लांडगा या प्राण्याचा गुण धूर्त या गुणवाचक विशेषणातून दिसून येतो. चौथ्या उदाहरणात ससा पांढरा शुभ्र आहे. यात ससा या चिमुकल्या प्राण्याच्या रंगाविषयी पांढरा शुभ्र या गुणवाचक विशेषणाने विशेष माहिती दिली आहे. आणि पाचव्या उदाहरणात राजूकडे बोलका पोपट आहे. यामध्ये राजूच्या पोपटाचा विशेष गुण बोलका या गुणवाचक विशेषणाने सांगितला आहे. अजून काही उदाहरणे बघूया. भित्रा ससा, सुगंधी गुलाब, कडू कारले, गोड आंबा, श्रीमंत व्यक्ती, मधुर आवाज, विनोदी कलाकार, लाल पेरू, हिरवे रान, निळे आकाश, शूर शिपाई, लहान मुलगा, तिखट मिरची, चांगली मुले. यानंतरचा प्रकार बघू संख्यावाचक विशेषण. नामाची किंवा सर्वनामाची संख्या दाखविणाऱ्या विशेषणास संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. नामाची संख्या या विशेषणाच्या माध्यमातून लक्षात येते. संख्यावाचक विशेषणाचे पाच प्रकार पडतात. गणनावाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण, पृथकत्ववाचक संख्या विशेषण आणि अनिश्चित संख्या विशेषण. या एक एक प्रकारचा सविस्तर अभ्यास करू. पहिला प्रकार आहे गणनावाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग वस्तूची किंवा व्यक्तींची गणती किंवा मोजणी करण्यासाठी होतो त्या विशेषणाला गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणाद्वारे समजून घेऊ. पहिले उदाहरण आहे मी रोज एक तास अभ्यास करते. यात मी रोज किती वेळ अभ्यास करते याची मोजणी एक या संख्येने दाखविली आहे, म्हणून हे गणनावाचक संख्या विशेषण आहे. दुसऱ्या उदाहरणात अनिकेतला पाच भाषा बोलता येतात. यामध्ये सुद्धा अनिकेतला येणाऱ्या भाषा यांची मोजणी करण्यासाठी पाच हे गणनावाचक संख्या विशेषण वापरले आहे. तर तिसऱ्या उदाहरणात आमच्या घरी रोज एक लिटर गाईचे दूध येते. यात घरी येणाऱ्या गाईच्या दुधाची मोजणी एक लिटर या गणनावाचक संख्या विशेषणाद्वारे दाखविली आहे. यानंतरचा प्रकार आहे क्रमवाचक संख्या विशेषण. वाक्यामधील जे विशेषण वस्तूचा क्रम दर्शविते त्या विशेषणाला क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणे बघूया. ते पहिले घर माझे आहे. या उदाहरणात घराच्या क्रमांकाविषयी माहिती दिली आहे. दुसऱ्या उदाहरणात चंद्रावर जाणारा नील आर्मस्ट्रॉंग हा जगातील पहिला मनुष्य होता. या वाक्यामध्ये नील आर्मस्ट्रॉंगच्या चंद्रावर जाण्याच्या क्रमांकाविषयी अधिक माहिती देण्यासाठी पहिला हे क्रमवाचक संख्या विशेषण वापरले आहे. तर तिसऱ्या उदाहरणात हे माझे गणपती बसविण्याचे पाचवे वर्ष आहे. या वाक्यामध्ये सुद्धा गणपती बसविण्याचे कितवे वर्ष आहे याविषयी अधिक माहिती देण्यासाठी पाचवा हे क्रमवाचक संख्या विशेषण वापरले आहे. यानंतरचा प्रकार आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण. वाक्यामधील जे विशेषण संख्येची किंवा वस्तूची किती वेळा आवृत्ती झाली आहे ते दर्शविते त्यास आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणे बघूया. मी आज दुप्पट जेवण केले. या वाक्यामध्ये किती जेवण केले याची आवृत्ती दाखविण्यासाठी दुप्पट हे आवृत्तीवाचक संख्या विशेषण वापरले आहे. दुसरे उदाहरण बघू. त्या साडीला दुहेरी रंग आहे. या वाक्यामध्ये रंगाची आवृत्ती दाखविण्यासाठी दुहेरी हे आवृत्तीवाचक संख्या विशेषण वापरले आहे. आणि तिसऱ्या उदाहरणात अविकाने काल चौपट खरेदी केली. या वाक्यामध्ये अविकाने किती खरेदी केली याची आवृत्ती दाखविण्यासाठी चौपट हे आवृत्तीवाचक संख्या विशेषण वापरले आहे. यानंतरचा प्रकार बघू. पृथकत्ववाचक संख्या विशेषण. पृथक म्हणजे काय? तर वेगवेगळे करणे, अलग करणे किंवा सेपरेट करणे होय. म्हणजेच जी विशेषणे पृथकत्व म्हणजेच मूळ अर्थ न दर्शविता वेगळाच बोध करून देतात त्यांना पृथकत्ववाचक संख्या विशेषण असे म्हणतात. पृथकत्ववाचक संख्या विशेषणामध्ये एकच गणनावाचक विशेषण दोन वेळा वापरलेले असते. लक्षात ठेवा, पृथकत्ववाचक संख्या विशेषणामध्ये एकच गणनावाचक विशेषण दोन वेळा वापरलेले असते. उदाहरणे बघूया.
विज्ञानाचे प्रयोग करण्यासाठी पाच पाच मुलींचे गट करा. या वाक्यामध्ये पाच पाच असे दोन वेळा सांगितल्यामुळे पाच पाच मुली गटागटांमध्ये वेगळ्या होतील. म्हणजेच पाच हे गणनावाचक विशेषण वाक्यात तर आले आहे, पण ते दोनदा वापरल्यामुळे त्याचा मूळ अर्थ न राहता वेगळाच अर्थ प्राप्त झालेला आहे. दुसऱ्या उदाहरणात बघूया. खालीलपैकी प्रत्येकी दोन दोन प्रश्न सोडवा. या वाक्यामध्ये दोन दोन असे दोन वेळा सांगितल्यामुळे दोन दोन प्रश्न वेगवेगळे होतील. म्हणजेच दोन हे गणनावाचक विशेषण तर वाक्यात आले आहे, पण ते दोनदा वापरल्यामुळे त्याचा मूळ अर्थ न राहता वेगळाच अर्थ प्राप्त झालेला आहे. आणि तिसरे वाक्य आहे, प्रत्येक गटातून एक एक विद्यार्थी पुढे या. या वाक्यामध्ये एक एक असे दोन वेळा सांगितल्यामुळे एक एक विद्यार्थी गटागटांमधून वेगळा होईल. समजा दोन गट आहे व त्या दोन गटातील एकेका विद्यार्थ्याला पुढे यायला सांगत आहे. म्हणजेच एक हे गणनावाचक विशेषण वाक्यात तर आले आहे, पण ते दोनदा वापरल्यामुळे त्याचा मूळ अर्थ न राहता वेगळा अर्थ प्राप्त झालेला आहे. यानंतरचा प्रकार बघू, अनिश्चित संख्या विशेषण. ज्या विशेषणाद्वारे नामाची निश्चित संख्या व्यक्त होत नाही अशा विशेषणाला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणे बघूया. पहिले उदाहरण आहे, मला थोडीशी साखर हवी आहे. या वाक्यामध्ये किती साखर हवी आहे हे दर्शविण्यासाठी थोडीशी हे संख्या विशेषण वापरले आहे, पण थोडीशी या संख्या विशेषणाने निश्चित संख्येचा बोध होत नाही, त्यामुळे त्याला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. दुसऱ्या उदाहरणात, वर्गातील काही मुले खूप शांत आहेत. या वाक्यामध्ये सुद्धा वर्गामध्ये किती मुले शांत आहे हे दर्शविण्यासाठी काही हे संख्या विशेषण वापरले आहे, पण काही या संख्या विशेषणाने निश्चित संख्येचा बोध होत नाही, त्यामुळे त्याला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. तर तिसऱ्या उदाहरणात, यावर्षी भरपूर पाऊस झाला. या वाक्यामध्ये यावर्षी किती पाऊस झाला हे दर्शविण्यासाठी भरपूर हे संख्या विशेषण वापरले आहे, पण भरपूर या संख्या विशेषणाने निश्चित संख्येचा बोध होत नाही, त्यामुळे त्याला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात.
हे पाच संख्या विशेषणाचे प्रकार आहेत. यानंतर विशेषणाच्या मुख्य प्रकारातील शेवटचा प्रकार सार्वनामिक विशेषण बघू. मी तुम्हाला यामध्येच सर्वनाम जर विशेषण म्हणून आले तर त्यात कसा बदल होतो हे सुद्धा सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. मग आता बघू सार्वनामिक विशेषण म्हणजे काय. तर मराठी भाषेतील कोणत्याही सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. सर्वनाम शिकताना आपण शिकलो आहोत की मराठी भाषेत एकूण किती सर्वनामे असतात ते. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ मी इथे आय बटनवर देत आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर मी तुम्हाला सांगत होती की मराठी भाषेतील कोणत्याही सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणे बघूया. सगळे सामान माझ्या कपाटात ठेवले आहे. या वाक्यामध्ये सामान कुणाच्या कपाटात आहे याविषयी अधिक माहिती देण्यासाठी माझ्या हे सार्वनामिक विशेषण वापरले आहे. माझ्या हे सर्वनाम मी या सर्वनामाचे बदललेले रूप आहे, त्यामुळेच माझ्या हे सार्वनामिक विशेषण आहे. दुसऱ्या उदाहरणात तिचे घर खूपच सुंदर आहे. या वाक्यामध्ये कुणाचे घर सुंदर आहे याविषयी अधिक माहिती देण्यासाठी तिचे हे सार्वनामिक विशेषण वापरले आहे. तिचे हे सर्वनाम ती या सर्वनामाचे बदललेले रूप आहे, त्यामुळेच तिचे हे सार्वनामिक विशेषण आहे. यानंतरचे उदाहरण बघूया. त्याचा मुलगा सध्या बारावी इयत्तेत शिकत आहे. या वाक्यामध्ये कुणाचा मुलगा सध्या बारावी इयत्तेत शिकत आहे याविषयी अधिक माहिती देण्यासाठी त्याचा हे सार्वनामिक विशेषण वापरले आहे. त्याचा हे सर्वनाम तो या सर्वनामाचे बदललेले रूप आहे. यानंतर बघूया सर्वनाम जर विशेषण म्हणून आले तर त्यात कसा बदल होतो ते. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय ही सर्वनामे अशा वेळी नेहमीच मूळ स्वरूपात न येता सर्वनामास विभक्तीचा प्रत्यय लागून येतात, त्यामुळे त्यांच्या मूळ रूपात खालीलप्रमाणे बदल होतो. मी हे सर्वनाम होते माझा, माझी. तू हे सर्वनाम होते तुझा. तो मध्ये बदल होऊन ते होते त्याचा.
आम्ही आमचा, तुम्ही तुमचा, ती तिचा. हा मध्ये बदल होऊन होतो असा, असला, इतका, एवढा, अमका. तो मध्ये बदल होतो तसा, तसला, तितका, तेवढा, तमका. जो मध्ये बदल होतो जसा, जसला, जितका, जेवढा. आणि कोणमध्ये बदल होतो कोणता, केवढा. अशा प्रकारे सर्वनामात बदल होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तसेच मराठी सोपान या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मराठी सोपान घेऊन येत असते अभ्यासाचा सोपा मार्ग. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला पण क्लिक करा. धन्यवाद.